मित्रांनो, यंदाच्या मान्सूनचा निम्मा टप्पा पूर्ण झालाय. आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यातला मान्सून शिल्लक राहिलाय. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातला एकूण पाऊस सरासरीच्या पुढे असला तरी पावसाच्या असमान वितरणाचा फटका अनेक भागांना बसलाय. अनेक भागात चांगला पाऊस झाला असला तरी काही जिल्ह्यात अजूनही पाऊस सरासरीच्या मागं आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आता ऑगस्ट महिन्यातल्या पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. या अंदाजानुसार ऑगस्टमध्ये पाऊस जोरदार होणार की दगा देणार, चिंता दूर करणार की वाढवणार, याचंच उत्तर आपण जाणून घेणार आहोत. कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागात प्रत्येक जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात कोणत्या आठवड्यात पाऊस कसा असेल हेही आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजाचा आढावा घेताना आपण नेहमीप्रमाणे पावसाबाबत वेगवेगळ्या मॉडेलच्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात अनेक भागात पाऊस ब्रेक घेण्याची शक्यता आपण मागच्या व्हिडिओत मांडली होती. नव्या अंदाजानुसार ऑगस्टच्या या पहिल्या आठवड्यासह पुढच्या प्रत्येक आठवड्यामध्ये पावसाचं प्रमाण कोणत्या जिल्ह्यात किती असेल हे आपण थोडं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीलाच सांगतो, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा महाराष्ट्रात ऑगस्टमध्ये अनेक भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे, पण पाऊस काही भागात सरासरीही गाठू शकणार आहे. त्याचा जिल्हावार आढावा आपण घेऊ, पण त्यापूर्वी मान्सूनचा पहिला टप्पा थोडक्यात समजावून घेऊ. मित्रांनो, मान्सूनच्या पहिल्या टप्प्यात राज्यात असमान पावसाची चिंता प्रामुख्याने दिसली. मराठवाड्यात पहिल्या टप्प्यात पाऊस सरासरीच्या मागं राहिला. एकतीस जुलैपर्यंत मराठवाड्यात सरासरीच्या तुलनेत एकोणीस टक्के कमी पाऊस होता. मध्य महाराष्ट्रात पुणे, नाशिक, कोल्हापूर या भागात सर्वाधिक पाऊस झाला असला तरी याच विभागात सोलापूर, अहिल्यानगर, सातारा, जळगाव या जिल्ह्यात काही भागात पावसाची चिंता आहे. आता ऑगस्टच्या पावसाचा अंदाज समजावून घेताना आपण हवामान विभागानं जाहीर केलेला नकाशा सुरुवातीला पाहू. देशाच्या या नकाशामध्ये निळा रंग असलेल्या भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतका पाऊस तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. देशात मध्य भारत आणि दक्षिणेकडील किनारपट्टीच्या भागात सर्वाधिक पिवळा रंग दिसतोय. महाराष्ट्रातही अनेक भागात पिवळा रंग आहे, त्यामुळे आपल्याकडे अनेक भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे.
जुलै महिन्यातल्या पावसाच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात बहुतांश भागात जास्त पावसाचा निळा रंग दिसत होता, पण ऑगस्टच्या नकाशात कमी पावसाचा पिवळा रंग स्पष्ट दिसतोय. एकूणच ऑगस्टमध्ये बहुतांश वेळेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातल्या मान्सूनच्या दोन शाखा अनेक भागात खूप पाऊस घेऊन येणार नसल्याचं दिसतंय, पण सगळ्याच भागात आणि प्रत्येक आठवड्याला पावसाचं प्रमाण कमी नसेल. काही भागात पाऊस सरासरी गाठणार आहे. त्यामुळं आपण महाराष्ट्रातल्या जिल्हानिहाय पावसाचा अंदाज दोन पद्धतीने समजावून घेऊ. पहिल्यांदा संपूर्ण ऑगस्टमधल्या पावसाचं प्रमाण पाहू आणि त्यानंतर प्रत्येक आठवड्यानुसार पाऊस कसा पडेल हे जाणून घेऊ. ऑगस्टमधल्या पावसाच्या या नकाशानुसार संपूर्ण महिन्यातल्या पावसाची सरासरी दर्शवण्यात आली आहे. त्यानुसार कोकण विभागात ठाणे आणि पालघरमध्ये सरासरी इतका पाऊस होईल, पण सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात पाऊस सरासरीत कमी असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर आणि सांगलीत अनेक ठिकाणी पाऊस सरासरीत कमी असेल. अहिल्यानगरमध्ये काही भागात पाऊस सरासरी पुढं राहील. सोलापूर आणि साताऱ्याच्या पश्चिम भागात पाऊस सरासरी पूर्ण करेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात अनेक भागात पाऊस सरासरी पूर्ण करेल. काही भागात पाऊस सरासरी पुढेही जाईल, पण जळगाव जिल्ह्यात अनेक भागात पाऊस सरासरीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. विदर्भात बहुतांश भागात पाऊस सरासरीपेक्षा कमी होण्याचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात अनेक भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. अमरावतीच्या उत्तर भागात सरासरी इतका पाऊस असेल. पूर्व विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. दक्षिण गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. आता मराठवाड्याचं चित्र पाहू. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. बीड, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र काही ठिकाणी पावसाची सरासरी कमी असू शकते. ही झाली ऑगस्टच्या पावसाची एकूण सरासरी, पण पहिल्या आठवड्यापासून शेवटच्या आठवड्यापर्यंत पावसाचं प्रमाण बदलत जाणार आहे. त्यामुळं हवामान विभागाने दिलेल्या एक्सटेंडेड मॉडेलच्या नकाशानुसार आपण ऑगस्टमधल्या चारही आठवड्यातलं पावसाचं चित्र थोडक्यात पाहू. या नकाशामध्ये निळा आणि गडद निळ्या रंगाच्या भागात जास्त पाऊस, तर पिवळ्यापासून लालसर होत गेलेल्या भागात कमी पाऊस दर्शवण्यात आलाय. त्यानुसार एक ते सात ऑगस्टचा पहिला टप्पा पाहिल्यास या कालावधीत महाराष्ट्रात सर्वत्र पिवळसर किंवा लाल रंग दिसतोय. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पहिल्या आठवड्यात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. आता सात ते चौदा ऑगस्टच्या दुसऱ्या टप्प्याकडे पहा. या आठवड्यात कोकण आणि प्रामुख्यानं पूर्व आणि उत्तर विदर्भात पावसाचं प्रमाण कमी असेल, पण पश्चिम महाराष्ट्रात दक्षिणेकडून पाऊस पुन्हा जोर धरेल.
कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर भागात काही प्रमाणात पाऊस होईल. मराठवाड्याच्या पश्चिम भागातही तुरळक ठिकाणी हलका पाऊस असेल. चौदा ते एकवीस ऑगस्ट या टप्प्यात मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर काही प्रमाणात वाढणार आहे. कोकणच्या दक्षिण भागातून म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाऊस वाढेल. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातही या काळात चांगला पाऊस असेल, पण नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या पश्चिम भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात या कालावधीत काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात प्रामुख्यानं उत्तर भागात म्हणजे बुलढाणा, अकोला आणि अमरावतीत काही ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे. आता एकवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या शेवटच्या टप्प्याकडे पहा. या टप्प्यात कोकणात मुंबई, ठाण्यासह सर्वत्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश भागात पाऊस होईल. या टप्प्यात मराठवाड्याच्या पूर्व आणि उत्तर भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात प्रामुख्याने पावसाची शक्यता आहे. इतरत्रही काही ठिकाणी हलका पाऊस असेल. विदर्भात मात्र सर्वच भागात कमी जास्त प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस असणार आहे. एकूणच महाराष्ट्रात ऑगस्टच्या पहिल्या पंधरवाड्यात कमी तर दुसऱ्या पंधरवाड्यात पाऊस वाढत जाणार असल्याचं दिसून येते, पण तरीही अनेक भागात पाऊस सरासरीत कमी राहणार आहेत. यात एकच समाधानाची बाब म्हणजे महाराष्ट्रातल्या धरणात मान्सूनच्या पहिल्या टप्प्यात एकाहत्तर टक्के पाणी जमा झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत ते तेरा ते चौदा टक्क्यांनी जास्त आहे. पण दुसऱ्या टप्प्यातही समाधानकारक पाऊस हो हीच प्रार्थना करूया आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.